इकडे मुंबईतल्या छबिलदास शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी लहानग्यांचा लाडका मिकीमाऊस शाळेच्या गेटवरती सज्ज झालेला होता. याशिवाय विविध रंगी फुलांनी शाळा सजवण्यात आली होती, तर वर्गाच्या भिंतींवरती कार्टून्सही काढण्यात आले होते. थेट जाऊयात छबिलदास शाळेमध्ये आणि जाणून घेऊयात आज सकाळी कशा पद्धतीने स्वागत करण्यात आलं विद्यार्थ्यांचं.
शाळेचा पहिला दिवस आहे आणि अगदी सिनियर KG आणि नर्सरीतली ही सगळी मुलं आहेत, त्याच्यामुळे ते कितपत बोलतील काय माझ्या मनात पण शंका आणि भीती पण आहे. प्रयत्न करून बघूयात. मित्रा, तुझं नाव काय? तुझं नाव काय?
दे.
अच्छा, देव नाव आहे तुझं. हा देव आपला मित्र, पहिला मित्र देव. तुला मजा येते का शाळेत? मजा येते? काय काय केलंस तू आल्यापासनं? हां, काय काय केलं देव? देव, तू मस्त मुलगा आहेस, नाही आहेस ना? ए, तुझी हेअरस्टाईल खूप मस्त आहे. तुझी हेअरस्टाईल दाखव ना सगळ्यांना, खूप मस्त आहे ती. कुणी सेट केले तुझे केस असे मस्त?
मम्मी.
मम्मीने. तू किती वाजता उठलास आज?
5 वाजता.
5 वाजता उठलास? एवढ्या लवकर? तू रोज उठतोस? तुझं नाव काय?
तरंग.
तरंग. तरंग, तू काय काय केलंस आज? काय काय केलंस?
खाल्लं.
अच्छा, तू खाल्लंस? काय खाल्लंस?
चपाती.
चपाती खाल्ली सकाळी उठल्यानंतर. मग शाळेत आल्यानंतर तू काय केलंस?
खाल्लं.
शुभ्रा, तू काय केलंस आज?
मी उपमा आणला.
अरे, शुभ्राने उपमा आणलाय. शुभ्राने उपमा आणलाय. आईने बनवला? मग तू घरून येताना खाल्लास का?
मी घरी ताबीकीच खाल्लेलं.
घरी?
कधी ताबीकीच खाऊन आली फुलमध्ये.
अच्छा, घरी तिने त्या दिवशीच खाल्ला होता म्हणून तिने आज डब्यात उपमा आणलेला आहे. मग तू रडत का होतीस मगाशी आल्या आल्या?
मला बाबा नाही आले म्हणून लढली.
बाबा नाही आले म्हणून रडली, बरोबर आहे. म्हणजे तिच्याबरोबर बाबांनी पण असं शाळेत वगैरे यायला हवं, हो की नाही? बाबा शुभ्राला शाळेत सोडणार आणि बाबा बाहेर थांबणार, हे बरोबर नाही आहे, हो की नाही शुभ्रा? हो ना, असंच म्हणायचं आहे ना तुला?
बाबा घरी थांबले.
नाही, बाबा बाहेर आहेत तुझे, ते येतील तुला न्यायला. तू ते मगाशी पोएम म्हणणार होतीस ना ग?
हा.
म्हणतेस का?
सकाळी आधी मला लेखी त्याला मध्ये.
नाही, पोएम वगैरे म्हणण्याचा मूड नाहीच आहे. बाबा इथे थांबले नाहीत आणि बाबा कधी येणार आहेत हा एकच प्रश्न ती विचारते. तीच नाही, असं इथे असणारे अनेक चिमुरडे हाच प्रश्न विचारतात की बाबा कधी येणार.
शाळेचा पहिला दिवस आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच ही जी सगळी यांची तगमग होते आज ती स्वाभाविक आहे. कॅमेरामॅन नारायण परमारसह मी गुरुप्रसाद जाधव, ABP माझा, मुंबई.